हाय गाईड्स, कसे आहात? नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मानेच्या मणक्यामध्ये गॅप असलेला आणि शोल्डरमध्ये गॅप सांगितलेला असतो बघा इथे. तर याच्यासाठी व्यायाम कोणते केले पाहिजे ते दाखवणार आहेत. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वेट लॉससाठी आहार कसा घेतला पाहिजे आणि त्याच्यासोबत व्यायाम कोणता केला पाहिजे याचाही सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की मानेच्या मणक्यामध्ये इथं मानेच्या मणक्यामध्ये गॅप सांगितलेला असतो आणि मग अशा वेळेस चुकीचा जर व्यायाम झाला तर नक्कीच आपल्याला त्याचा जास्त त्रास होऊ शकतो. म्हणून आपण जे व्यायाम करणार आहोत ते व्यायाम जर आपण समजून उमजून केले तर नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तेव्हा आज मी ह्या व्हिडिओमध्ये उभं राहून दाखवणार आहे आणि नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण खाली बसून मानेचा मणका असेल किंवा कमरेचा मणका असेल याच्यासाठी व्यायाम कोणते केले पाहिजे हे पाहणार आहोत. तर पहा, सुरुवातीला काय करायचं, खूप फास्ट बिलकुल व्यायाम करायचं नाही. आसनं करत असताना थोडेसे स्लो करायचे, कारण नाजूक भागात आपण जर समजा इथे थोडा ताण झाला तर जास्त त्रास होऊ शकतो. त्यासाठी काय करायचं, जर इथं गॅप सांगितलेला असेल तर तुम्ही जर अशी मान केली तर इथला गॅप जास्त वाढणार आहे, बरोबर की नाही? किंवा असा केला तरी जास्त गॅप वाढणार आहे. त्यासाठी काय करायचं, फक्त बॅक साईडला, मागच्या साईडला तुम्हाला किती जास्तीत जास्त मान घेता येईल तेवढी पाठीमागं मान घ्यायची. एकदम डोकं पाठीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा. ओके, तुम्ही असं नाही व्हायचंय, फक्त मान गेली पाहिजे पाठीमागे आणि अगदी स्लोली न्यायची, पुन्हा जागेवर आणायची. जर तुम्ही असं पुढं मान घेतली तर हा इथला गॅप वाढणार आहे, त्यामुळं पुढं मान घ्यायची नाही, साईडला पण घ्यायची नाही. फक्त काय करायचं, बॅक साईडला, पाठीमागच्या साईडला डोकं टेकवण्याचा प्रयत्न करायचा पाठीला. 2 3, जसं शक्य होईल तसं. 4 5, तुम्हाला जसं जसं बरं वाटेल तसं तसं तुम्ही आणखी वाढवू शकता. मी 5पर्यंत दाखवलं, तुम्ही 10पर्यंत करू शकता, पण स्टेप बाय स्टेप करा. ओके, आता दुसरं काय करायचं की बॅक साईडला मान घेतल्यानंतर फक्त अर्धचंद्रकोर पाठीमागच्या साईडला मान फिरवायची, अशी पाठीमागच्या साईडला डोकं असं गोल गोल फिरलं पाहिजे, अर्ध अर्ध. ओके, चलो 1 2, अगदी स्लोली, 3 4, अर्धचंद्रकोर, 5. बघा खूप आराम वाटतो, खूप छान वाटतं. तर हे दोन आसनं तुम्ही नियमित करायचे मानेसाठी. आता शोल्डरसाठी दोन आसनं दाखवणार आहे मी. आता पहा, शोल्डरचा गॅप तुम्हाला सांगितलेला आहे शोल्डरमध्ये, तर हे शोल्डर तुम्ही कानाला चिकटवण्याचा प्रयत्न करायचा. 2 3 4, 5. तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही वाढवू शकता. ओके, आता ह्याच्यामध्ये काय करायचं, तळ हात मांडीवरती ठेवायचा आणि गोल गोल फिरवायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उलट दिशेनं 10, 9, गोल शोल्डर गोल फिरली पाहिजे. 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Okay, relax. हे दोन आसनं झाले. आता तुम्हाला इथं त्रास होतोय, बरोबर आहे. आणि जर त्रास होतोय तर तुम्ही व्यायामच केला नाही किंवा कुठले आसनच केले नाही तर तुम्हाला जास्त त्रास होणार आहे. त्यामुळं थोडा थोडा का होईना रोज व्यायाम करणं गरजेचं असतं. आता मी इथं हात ठेवलेला आहे तर हा बॅक साईडला न्यायचा, फक्त पाठीमागच्या साईडला न्यायचा आहे. अर्धा, 1, 2, 3, 4, कोपऱ्यात वाकवायचं नाही हात. 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax. आता सेम पोझिशन तिथे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Okay, relax व्हायचं. आता पहा, पुढचं आपण शोल्डरसाठी पाहतोय. हे आपला हात आहे, बोट इथं खांद्यावरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, कानाला चिकटले पाहिजे, 10. ओके, रिलॅक्स. एवढे आसनं करा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला होताना दिसणार आहे आणि खूप छान बेनिफिट आहेत. तर सगळ्यांनी हे आसनं करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी बसून काही आसनं पाहणार आहोत मानेच्या मणक्यासाठी आणि शोल्डरसाठी सुद्धा आणि कमरेच्या मणक्यासाठी. तर आपण थांबूया इथेच आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नक्कीच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळणार आहेत. So thank you so much.